आपले छत्रपती संभाजी महाराज. तर आपण आहोत छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मस्थानावरती. इथेच मुरारबाजी देशपांडे धारातीर्थी पडले होते दिलेरखानाबरोबर लढताना आणि हाच किल्ला ज्यांनी पुरंदरचा तह बघितला होता. तर आपण आहोत पुरंदरवरती. तर चला बघूयात पुरंदरचा किल्ला.
किल्ले पुरंदर पुणे जिल्ह्यातील सासवड गावाजवळील हा एक किल्ला. पुरंदर म्हणजे इंद्र. जसं इंद्राचं स्थान बलाढ्य आहे तसाच हा किल्ला पुरंदर. आपल्या पुराणात अशीही नोंद आहे की जेव्हा प्रभू हनुमान द्रोणगिरी पर्वत घेऊन लंकेला जात होते तेव्हा त्याचा काही भाग खाली पडला. तोच पर्वत म्हणजे पुरंदर. त्याला इंद्रनील पर्वतही असं संबोधलं जात होतं. तर चला सुरुवातीपासून बघूयात पुरंदरच्या प्रवासाची कथा. बघूयात पुरंदर किल्ला.
हे निघालोय आम्ही आता 5 वाजताचा टायमिंग देऊन आम्ही आता निघालोय 5:50ला.
फक्त 5 मिनिटं
<laughs> तर निघालोय पुरंदरला. 4 तासाची ड्राईव्ह असणार आहे. आज आपल्या बरोबर आहे रोहित, महेश, कोमल, ऋतू, एरिक, ओंकार आणि आशिष. तर चला चालू करूया ड्राईव्ह.
5:45 वाजता आम्ही जवळपास पनवेलपासून सुरुवात केलेली आहे पुरंदरला जायला. पनवेलपासून पुरंदर जवळपास 4 तासाची 4.5 तासाची ड्राईव्ह आहे. मुंबईवरून जाण्यासाठी सरळ साताऱ्याचा रस्ता घ्यायचा आणि पुढे नसरापूर कापूरहोळला एक डावीकडे वळायचं, सासवडला जायचा रस्ता घ्यायचा आणि तिथेच नारायणपूरजवळ आपल्याला मागे पुरंदर किल्ला दिसतो.
शेवटी 1 तासापासून नाश्त्याला शोधतोय, मग आम्हाला शेवटी म्हटलं आता चला आज जाऊया रुपेश मिसळलाच. संपला विषय.
सोमाटणे फाट्याजवळ असलेल्या ह्या रुपेश मिसळमध्ये आज शेवटी जायचा योग आला, ज्याचं 4 वर्षापूर्वी एक मीम खूपच व्हायरल झाली होती. तर चला ही बघा मिसळ, संपला विषय. मिसळ खाऊन पोटाला तृप्त केला आणि पुढचा प्रवास चालू केला. जाताना व्हील पूर्णपणे माझ्याच हातात होती. एकदम फोकस ड्राईव्ह करून सगळ्यांना सुखरूपपणे मी पुरंदर किल्ल्याला पोहोचवलेला आहे. इतका फोकस होतो की मध्ये मी 4 किलोमीटर गाडी पुढे नेऊन परत मागे वळून आणावी लागली. नारायणपूरच्याच मागून उजवीकडे वळाल्यावरती 4 किलोमीटरचा घाट चढून गेल्यावरती आपण पोहोचतो पुरंदरच्या गेटवरती. हा किल्ला पूर्णपणे आर्मीच्या अंडर येतो.
नमस्कार, आम्ही पोहोचलेलो आहे आता पुरंदरला. 11 वाजलेले आहेत, 1 तास उशिरा आहोत आम्ही, पण ठीक आहे आम्ही पोहोचलोय. काय मस्त वातावरण आहे बघा. लेट पण थेट, <laughs> पण छान आहे एकदम वातावरण, प्रसन्न आहे, आल्हाददायक आहे. मागे ॲक्च्युली इथे आर्मी ट्रेनिंग सेंटर पण आहे पुरंदरमध्ये, त्याच्यामुळे थोडेसे रिस्ट्रिक्शन्स आहेत. तर बघू पुढे जाऊन की अजून काय काय करू शकतो.
रेस्ट्रिक्शन्स आहेत पण क्लीनलीनेस आहे, सगळं फेन्सिंग आहे प्रॉपर. आणि मला पण असंच वाटतं की सगळे किल्ले आर्मीचे आपण अंडर दिले पाहिजे.
अंडर दिले पाहिजेत, राईट.
येस, डिसिप्लिन, पार्किंगला पण डिसिप्लिन आहे सगळं.
आशिष, तुला काय बोलायचं? फोटो काढून
पुरंदर किल्ल्यावरती आपल्या इंडियन आर्मीने त्यांचं ट्रेनिंग सेंटर उभारलं आहे, त्याच्यामुळे इथे एंट्री करताना खूप चौकशी केली जाते, इन्क्वायरी केली जाते. ह्या किल्ल्याला भेट देण्याची वेळ निश्चित केलेली आहे इंडियन आर्मीने. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत तुम्ही ह्या किल्ल्याला भेट देऊ शकता, पण संध्याकाळी 5 म्हणजे तुम्हाला दुपारी 3 वाजेपर्यंत तरी इथे पोहोचायचं आहे. आणि हो, आपापले I cards बरोबर ठेवा, आय कार्डची चौकशी मागणी केली जाऊ शकते. मुख्य गेटने आत आल्यावरती गाडी पार्क करून आपण चालायला सुरुवात करतो आणि तिथे तळं, त्याच्यानंतर एक चर्च आणि मंदिरं आपल्याला दिसतात. थोडं पुढे चालत गेल्यावरती आपल्याला मुरारबाजी देशपांडेंचा हा इथे पुतळा दिसतो. आपला मामा शाहिस्तेखानाची जी फजिती झाली ते ऐकून औरंगजेब चवताळून उठला होता. त्याने मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खानला शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवलं. त्यावेळी त्यांनी पुरंदरला वेढा घातला, पण मुरारबाजी देशपांडेंनी आपल्या पराक्रमाची शौर्य करून हा किल्ला लढवला. परंतु हा किल्ला हातातून निसटला आणि त्याचवेळी मुरारबाजी देशपांडे धारातीर्थी पडले ह्या किल्ल्यावरती आणि पुढे पुरंदरचा तह झाला. हा किल्ला इंडियन आर्मीच्या ताब्यात असल्यामुळे इथे बरेचसे रेस्ट्रिक्शन्स आहेत. इथून किल्ल्यावरती जाण्यासाठी जवळपास पाऊण तास लागतो, पण आपण मोबाईल बरोबर घेऊन जाऊ शकत नाही. मोबाईल फक्त खाली किल्ल्याचं चढाई सुरू होईपर्यंतच आपण बरोबर ठेवू शकतो. त्यावेळी आपल्याला चर्च, मंदिरं आणि पाण्याचे टाके दिसतात, तळे दिसतात. किल्ल्यावरती बघण्यासारखं म्हणजे केदारेश्वर मंदिर आणि महादरवाजे, दरवाजे आणि बुरुज आहेत, पण ते आपण इथे चित्रित करू शकत नाहीत, कारण की तिथे मोबाईल घेऊन जाण्याची परवानगी नाही आहे. आम्ही आता पूर्ण ट्रेक करून आलेलो आहे. जवळपास 3 तास आम्ही ट्रेक करून खाली आलेलो आहे आणि आता आलेलो आहे आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या वंदन स्थळावरती.
पुरंदर किल्ला बघून झालेला आहे. आता आलो आहे आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या वंदन स्थळावरती. तर जाऊयात आपण छत्रपती संभाजी महाराजांचं वंदन स्थळ बघायला.
वंदन स्थळ म्हणजे इथे छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मरणार्थ एक संग्रहालय बनवण्यात आलेलं आहे लष्कराकडनं, ज्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं बालपणापासूनचं पूर्ण जीवन दाखवण्यात आलेलं आहे. अतिशय उत्कृष्टरित्या आणि सोप्या भाषेमध्ये पूर्णपणे छत्रपती संभाजी महाराजांचा जीवन प्रवास ह्या चित्राच्या रूपाने दाखवलेला आहे. खाली थोडीशी माहितीही दिलेली आहे. ते बघताना, ते वाचताना पूर्ण ऊर भरून येतो आपला. महाराजांनी स्वराज्यवाढीसाठी केलेल्या कार्याची इत्थंभूत माहिती आपल्याला ह्या वंदन स्थळामधून भेटते. तर ह्या वंदन स्थळाला भेट तर नक्कीच द्या. हा किल्ला आपल्या सेनादलाच्या ताब्यात आहे. इथे वेळोवेळी जाणवतं. तुम्ही म्हणजे मी आत्तापर्यंत एवढे किल्ले केलेले आहेत, पण असं कुठेच संग्रहालय चांगल्या प्रतीचं बघितलेलं नाही आहे.
ह्या वंदनस्थळामध्ये आपल्या हिंदवी स्वराज्यात असलेल्या काही किल्ल्यांचेही फोटोज लावलेले आहेत, जे आपण बघू शकतो. त्याचबरोबर आपल्या स्वराज्यात मोलाची कामगिरी बजावणारे सरदारांचीही माहिती इथे दिलेली आहे. हे बघून खरंच आपल्याला वाटतं की आपल्याला बरीच थोडी माहिती आहे आणि आपल्याला बरीच वाचनाची गरज आहे. ह्याच्यातले काही बरेचसे किल्ले अजूनही मी गेलेलो नाही आहेत आणि ते करण्याचा आम्ही निर्धार केला आणि हाच निर्धार पक्का करून छत्रपती संभाजी महाराजांना वंदन करून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. आता भेटूयात पुढच्या किल्ल्यावरती, पुढच्या ट्रेकला. बघू कुठला असेल तो. तसे माझे 24 किल्ले पूर्ण झालेले आहेत. हा होता दुसऱ्या सीझनमधला शेवटचा किल्ला, किल्ला पुरंदर. भेटूयात पुढच्या ट्रेकला. चलो, बाय बाय.